बघा, एका समितीतील दोन छेद तीन सदस्य स्त्रिया आहेत. पुरुष सदस्यापैकी एक छेद चार विवाहित आहेत. पुरुषांपैकी नऊ अविवाहित आहेत. तर त्या समितीतील एकूण सदस्य संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं अविवाहित पुरुषांची संख्या दर्शवली नऊ आणि हा आहे उत्तरापर्यंत नेणारा राजमार्ग. तो कसा? पुरुष सदस्यापैकी एक छेद चार विवाहित आहेत. लक्ष द्या, इथं पुरुष मांडतो मी. पुरुष सदस्यापैकी एक छेद चार काय आहेत? विवाहित. दर्शवलेल्या या आकडेवारीवरून अविवाहित पुरुष किती याचा शोध घेता येतो. तो कसा? या चार मधून एक वजा करा, उत्तर तीन छेद हे चार खाली मांडावेच लागतं. लक्ष द्या, याचा अर्थ तीन छेद चार अविवाहित पुरुष आणि या अविवाहित पुरुषांची संख्या किती आहे? नऊ आहे. लक्ष द्या, गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? हे नऊ म्हणजे तीन छेद चार. आता समितीतील एकूण पुरुष किती याचा शोध कसा घ्यायचा? अशी कोणती संख्या आहे जिचे तीन छेद चार बराबर नऊ? हे तीन छेद चार म्हणजे काय आहे? नऊ अविवाहित पुरुष. मग आता हे एक्स आणि तीन यांचा गुणाकार, छेदस्थानी चार, समोर नऊ, तीन एक्स बराबर नऊ गुणिला चार. या एक्सला एकटं करा, नऊ गुणिला चार कडे जाताना तीन भागीला आणि हा भाग तीन न गेला. एक्स बराबर तीन गुणिला चार, एक्स बराबर बारा. हे समितीतील पुरुष, समितीतील एकूण पुरुष समितीमध्ये एकूण पुरुष लेकरांनो बारा. राहिला प्रश्न स्त्रियांचा. एका समितीतील दोन छेद तीन सदस्य स्त्री आहेत. आता दोन छेद तीन सदस्य जर का स्त्रिया तर समितीतील पुरुष आणि त्या पुरुषांची आकडेवारी किती? या तीन मधून दोन वजा एक, छेदस्थानी तीन मांडावेच लागतात. अर्थात समितीमध्ये अर्थात समितीत समितीत एक छेद तीन पुरुष आहेत आणि एक छेद तीन पुरुष म्हणजेच हे समितीतील बारा पुरुष. मग अशी कोणती संख्या जिचे एक छेद तीन बराबर बारा असं केल्याने समितीतील एकूण सदस्य संख्या आम्हाला मिळते? अशी कोणती संख्या जिचे एक छेद तीन म्हणजे हे बारा पुरुष, यक्स एक सोबत गुणिला गुणाकार यक्स छेदस्थानी तीन समोर बारा, यक्स ला एकट करा, बारा गुणिला तीन यक्स बराबर बारा त्रि छत्तीस. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न असा विचारायला हवा होता की समितीतील स्त्रियांची संख्या किती, म्हणजे खरा गोंधळ उडला असता. समितीमध्ये दोन छेद तीन सदस्य स्त्रिया आहेत. समितीतील एकूण मेंबर सदस्य छत्तीस. आता या छत्तीसचे दोन छेद तीन म्हणजे स्त्रिया. आता हा भाग बारा त्रि छत्तीस, बारा गुणिला दोन बराबर चोवीस समितीमध्ये स्त्रिया आहेत. चोवीस आणि हे बारा पुरुष, चोवीस आणि बारा छत्तीस समितीतील सदस्य संख्या. एखाद्या वेळेस क्लिअर करायचं असेल, समितीमध्ये एक छेद तीन काय आहेत? पुरुष आहेत, लक्ष द्या. मग आता छत्तीसचे एक छेद तीन बारा यावेत, बारा तिरी छत्तीस, बारा गुणिला एक म्हणजे बारा. हे पडताळे योग्य ठरावेत. समितीतील एकूण सदस्य संख्या किती सर? छत्तीस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच तसेच अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.